हजरत सय्यद मुराद शाह वल्ली बाबांच्या संदलनिमित्त दरवर्षी काँग्रेस शहर उपाध्यक्ष मुस्ताकभाई कुरेशी यांच्या वतीने चादर चढविण्यात येते. याही वर्षी काँग्रेस शहर उपाध्यक्ष मुस्ताक कुरेशी यांनी समस्त नागरिक तसेच सर्वपक्षीय नेते घेऊन हजरत सय्यद मुराद शाह वल्ली बाबांच्या दर्गेवर चादर आणि शाल अर्पण केली. तसेच प्रमुख मान्यवरांचा सत्कार काँग्रेस शहर उपाध्यक्ष मुस्ताकभाई कुरेशी यांनी शाल व हार देऊन केला. यावेळी दर्गातील मौलाना यांचा देखील सत्कार करण्यात आला. या प्रसंगी काँग्रेसचे उपाध्यक्ष मुस्ताकभाई कुरेशी, माजी नगरसेवक हेमलता पाटील, नय्यर बाबा, अलीबाबा सय्यद चांद अली, माजी नगरसेवक खलीलभाई मिर्झा, इसाक कुरेशी, अनवर शेख, असलम कुरेशी, जावेद मनियार, मुस्ताकभाई सय्यद, जावेद पठाण, तंजीमभाई, साहिल कुरेशी, जुनेद कुरेशी, परवीन आपा, शबाना पठाण तसेच नाशिक शहर काँग्रेसमधील पदाधिकारी व सर्वपक्षीय नेते उपस्थित होते.
आज दिनांक 15/9/2024 रोजी हजरत सय्यद मुरादशाह बाबाचा संदल आम्ही दरवर्षी जोरासोराने करतो आणि ह्या वर्षी पण आम्ही संदल जोरासोराने केलं. आणि आमच्या संदलला उपस्थित आमचे हेमलताताई पाटील आणि आमचे मध्यतून ताई इलेक्शनलाही उभे राहणार आहे आमदारकीच्या. आणि आम्ही सगळे मुसलमान आवामकून हे जाहीर पाठिंबा ताईंना करतो का आमचे सगळे मुसलमान बंधू आणि जितके आमच्या घरात आई बहिणी भाऊ आम्ही जेवढे आहे ते तेवढे ताई तुमच्यासाठी सकाळपासून उठून फक्त तुम्ही काँग्रेसचा तिकीट आणा ताई, ही मी ही गवाही देतो आणि ही जबानी देतो ताई, फक्त तिकीट घेऊन या, आम्ही तुमचा पूर्ण मुसलमान तुमच्या पाठीशी उभं राहील, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या ह्या पवित्र दिवशी माझं सर्वांना आव्हान आहे की आपण सर्व भारतीय घटना मानणारे, बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली ते मानणारे लोक आहोत आणि या देशामध्ये सर्व धर्माचे लोक, कोणत्याही धर्माचे लोक असोत, आपसापसामध्ये प्रेमाने आणि सामंजस्याने राहिलं पाहिजे. परंतु काही लोक, काही वृत्ती कारण नसताना समाजासमाजामध्ये, धर्माधर्मामध्ये जो तेढ पसरवण्याचं काम करतायत त्या सगळ्या वृत्तींचा आपण निषेध केला पाहिजे. या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये हिंदूंचं जेवढं योगदान आहे तेवढंच मुस्लिम समुदायाचं पण योगदान आहे आणि आपसापसात सर्वांनी प्रेमाने राहावं अशीच आजच्या पवित्र दिवशी मी एक सद्भावना व्यक्त करते.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.